म्हणून रुक्मा देवी वरा विठ्ठला, उदारा भावे जोडला सियामा. श्रुती पुराणे वर्णती नेती नेती तुझा महिमा, तुझे नामरूप सुंदर हेची निरंतर देई आम्हा सर्वोत्तमा रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. म्हणून खेळ मांडिला ऐसा, नाही कोणी दिशा वर्जिली. माझिया गोते हे वसले सकळ, ना देखिजे मूळ विटाळाचे. करोनी ओळखी दिली एक सरे, न देखो दुसरे विषमाते. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थिती मती देवा वाचूनिया. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत, अर्जुना माझिया गोते हे वसले सकळ, हे सर्व माझ्याच इच्छेनं आकाराला आले आहेत, मीच यांना सांभाळतो. इतकंच काय, यांना जन्माला मीच घालतो, सांभाळ मीच करतो आणि संहारही मीच करतो. आदी मध्य आणि अंती मीच आणि मीच जीवाच्या ठिकाणी आहे. या ठिकाणी अद्वैत भावाने सर्वांनी राहावं. द्वैत आलं की माझ्यापासून जीव लांब जात असतो आणि त्यानं द्वैत व्हावं, द्वैत भावात वागावं का अद्वैत भावात यावं, हीच परीक्षा जीवाच्या ठिकाणी मी मायेला सोपवून मायेकडे ती परीक्षा घ्यायचं सोपवलं आहे. माया जीवाला झपाटते, तिच्या प्रभावाखाली जीवानं किती जायचं आणि केव्हा तिच्यातून बाहेर सुटायचं, हाही खेळ मीच मांडलाय. भगवंत म्हणतात, आपुलिया बळे तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कोणापाठी. मी घातलेलं हे जाळं सहजपणे टाकून देता येईल असा जर विचार जीव करत असेल तर ते शक्य होत नाही. मायेतून बाहेर पडायचं असेल तर माझीच कृपा व्हावी लागते. दैवी ही एषा गुणमया मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. अरे ही माया माझी निर्मिती आहे म्हणून ती माझ्या ताब्यात आहे आणि जीव हा मायेच्या ताब्यात आहे. मायेतून सुटका करायची असेल तर मी सांगितल्यावरच माया ऐकत असते आणि आपली पकड सैल करत असते.
म्हणून या मायेतून बाहेर येण्याकरता मय्या अर्पित मनोबुद्धी, माझ्या ठिकाणी मन आणि बुद्धी जीवानं अर्पण करायला पाहिजे. करता करविता एक मात्र परमात्मा आहे महाराज. म्हणून द्वैत संपवता आलं पाहिजे. करोनी ओळखी दिली एकसरे, न देखे दुसरे विषमासी. हे वारंवार मी जीवाला ओळख करून देत असतो की बाबा रे, तू माझाच अंश आहे, माझाच अंश आहे. वेळोवेळी त्याच्यावर संकट टाकून त्याला दुःखाच्या खाईत लोटून माझ्या स्वरूपाची जाण त्याला व्हावी असे प्रसंग जीवनामध्ये मी वारंवार करत असतो. अर्थात त्यामागे त्याचं कर्मफळ असलं तरी प्रत्येक क्षणी मी त्याला याची जाण करून देत असतो. करोनी ओळखी दिली एकसरे, न देखे दुसरे विषमासी. अरे हे संपूर्ण सृष्टी मीच निर्माण केली आहे, ही संपूर्ण सृष्टी माझ्यातच सामावलेली आहे, मीच या सृष्टीचा स्वामी आहे आणि प्रत्येकाच्या हृदयस्थ मीच आहे. सर्वस्य चाहं हृदय सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञान उपोहणं च वेदैश्च सर्वैरहमेव वेदो वेदांत वेदकृतेव चाहम. या संपूर्ण जीवमात्राच्या हृदयस्थ आत्मारूपानं मी बसलोय आणि सर्वांमध्ये मी समसमान आहे. इथं विषमाला थाराच नाही. करोनी ओळखी दिली एकसरे, आता विषम पाहायचंच नाही. न देखे दुसरे विषमासी. भगवंतावर अर्जुनाचाही तितकाच विश्वास होता महाराज. म्हणून तर संपूर्ण सैन्य नारायणी सेना एका बाजूला आणि त्याच्या बदल्यात फक्त भगवंत आणि तेही निशस्त्र. निवड निवडीचा अधिकार दुर्योधनाला दिला, आपल्या बुद्धीप्रमाणे त्यानं सैन्याची निवड केली. अर्जुन त्यावेळेस मनोमन हसला, मला तूच तर पाहिजे होता. भगवंताला अर्जुन म्हणतोय की तू आहेस ना देवा, बस मला आता काही नको. हा हा विश्वास भगवंताविषयी जीवाच्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे महाराज, कारण तोच करता करविता आहे, जय पराजय त्याच्याच हातात आहे हे अर्जुनाला माहिती होतं. माहीत असूनही अर्जुन जे आडेवेडे घेतो आहे ती जबाबदारी भगवंतानं स्वीकारावी म्हणून घेतोय. कारण एकदा तुझ्याकडे मी समर्पित झालो की युद्धाचा जो परिणाम होईल त्याचा अधिकारी तू असशील. भगवंताला सांगतोय. अप्रत्यक्षपणे अर्जुनाला भगवंताकडून वदवून घ्यायचं आहे की तूच करतायस ना, मग मला हेच हवं आहे. अर्जुन ओळखत नव्हता असं नाही महाराज. अहो, अल्पज्ञान प्राप्त केल्यानंतर जर आपल्याला हे कळायला लागतं, ज्याचं सारथ्य भगवंतानी केलंय त्याला कळत नव्हतं का हो? कळत होतं, वदवून घ्यायचं होतं. विश्वरूप दर्शन दाखवून भगवंतानी शेवटी सांगितलं की करता मीच आहे. अरे द्रोणमचे भीष्मांचे जयद्रथांचे कर्णम तथान्यानपि योधवीरान मया हतान, मीच मारलाय यांना आधी. निमित्त मात्र जीव असतो महाराज. हे आपल्याला कळावं याकरता अर्जुनाचं निमित्त करून भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक एकोणतीस यावर भाष्य करताना माऊली तीनशे ब्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ये ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे येतुले होवा वेगा. अर्जुना, हे असंच बनलेलं आहे. संपूर्ण जग आणि ही ईश्वर ही एकमेकात मिसळली आहे. ही सांगड तू ओळखून घे. जीव भगवंतापेक्षा वेगळा नाही आणि भगवंत जीवापेक्षा काही वेगळा नाही, परंतु त्याप्रमाणे साधकाच्या बुद्धीनं तसं पत्करलं पाहिजे महाराज. भगवंत जसं सांगता आहे तेवढं जर जीवानं ते स्वीकारलं, त्या साधकानं स्वीकारलं, अंगा अंगीकारलं, तोच नियम जीवनामध्ये उतरवला, त्याशी एकरूपता जर साधली, एवढंच फक्त केलं की भगवंताची प्राप्ती, भगवतधामाची प्राप्ती झालीच म्हणून समजा. म्हणून माऊली वर्णन करतायत, हे ऐशेची संचले परस्पर मिसळले बुद्धी घेपे एतुले होवा वेगा. अर्जुन, फक्त तू इतकं कर, भगवंत सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की हे ऐसेचे संचले, असंच आहे मी जे सांगतोय तसं परस्परे मिसळले. ब देवान भावयतान ते देवा भावयंता परस्परम भावयंता श्रेया परम वापसात. जीव भगवंतामध्ये आणि भगवंत जीवामध्ये समाविष्ट आहे. बुद्धी घेपे एतुले होवा वेगा, इतकं फक्त तू समजून घे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.